नमस्कार, मी प्रियंका खामकर आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज आहे पुण्यामध्ये आणि पुण्यामध्ये नवनीत मित्र मंडळ म्हणून जे आहे त्यांनी जिवंत देखावा आज आयोजित केलेला आहे आणि त्याचं देखाव्याचं जे थीम असणार आहे ते म्हणजे शिवतेजाचा इतिहास. तर शिवतेजाचं पूर्ण हे आपल्याला इथे युनिट भेटत आहे. हे सगळे कलाकार आहेत, तर आपण कलाकारांशी थोडे गप्पा टप्पा मारणार आहोत, त्यांच्याशी ओळख करून घेणार आहोत, पाहणार आहोत काय असणार आहे नक्की आजचा ड्रामा. ठीक आहे, चला. तर पहिले म्हणजे पूर्ण ह्या सगळ्या युनिटमध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करत आहेत ते म्हणजे हे, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अमर कानगुडे.
अमर कानगुडे.
कानगुडे.
तर छत्रपती महाराजांची भूमिका मिळणं सगळ्यात विशेष आहे मी म्हणेल, कारण इतिहास आपला स्वराज्य ज्यांनी स्थापन केलं, सगळं निर्माण केलं, प्रत्येकाच्या रक्तामध्ये जे आहे भिनभिनणारं छत्रपती महाराज, ती भूमिका तुम्हाला मिळाल्यानंतर तुम्हाला म्हणजे कसं वाटतंय आज तुम्ही भूमिका करताय?
खरं तर ही भूमिका करायला नशीबच लागतं. आणि गेले 3 वर्ष झाले हीच भूमिका करतोय. त्यामुळे
वाव, अप्रतिम अप्रतिम. एवढे छान म्हणजे 3 वर्ष भूमिका करताय तुम्ही, मग प्राऊडचीच मुवमेंट आहे ही खरं तर. मग आज काय असणार आहे? आज शिवतेजाच्या इतिहासामध्ये कोणता एक चॅप्टर तुम्ही आज दाखवणार आहात पब्लिकला?
आपण शाहिस्ते खानाचा वध दाखवू.
अच्छा, ठीक आहे. मग काय मग अजून तुम्ही प्रिपरेशन वगैरे काही करता?
नाही, आता तर काय एवढं.
तुम्ही नाटक करता का अजून काही?
हो, मी ॲक्टर पण आहे.
ॲक्टर, अच्छा, ठीक आहे, चालेल. खूप सुंदर आणि तुमच्याशी बोलून छान वाटले आणि तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा. भेटणार आहोत ते म्हणजे जे स्वराज्याची स्थापना करणारे, शिकवण देणारे, त्या म्हणजे आपले आऊसाहेब. तर आऊसाहेबांची भूमिका ह्या करत आहे. तर तुमचं नाव सांगाल आम्हाला?
मी राधिका धोत्रे.
अच्छा, तुम्ही पुण्यातलेच आहात का?
हो, मी प्रॉपर इथलीच आहे.
अच्छा, तुम्हाला छंद आहे असं ॲक्टिंगचा वगैरे?
हो.
अच्छा, मग तुम्ही आता पुढे पण नाटकामध्येच काम करणार की?
नाटकामध्ये आणि जिथले रोल येतील किंवा सिरियल्स वगैरे याच्यामध्ये मी इंटरेस्ट आहे मला करण्यासाठी.
मग कसं वाटतं तुम्हाला आता तुम्ही आऊसाहेब?
मला खूप छान वाटतंय.
हां काय, मग तुम्ही आमच्या पब्लिकला काय संदेश द्याल आणि त्यानिमित्ताने तुम्ही आज एवढं सगळं आज इतिहास समोर ठेवणार आहे, तर तुमच्या आतमधून तुम्हाला असं काय संदेश द्यावा वाटेल पब्लिकला की छत्रपती शिवाजी महाराजांना जे जिजाऊ मातांनी शिकवलं तसंच प्रत्येक आईनेही शिकवावं असंही वाटत असेल ना?
प्रत्येक आईने तेच शिकवावं जे छत्रपती शिवाजी महाराजांना शिकवलं गेलं.
बरोबर.
आणि मी एवढं म्हणेन की जे आज शिवबाला जे शिक्षण जिजाऊनी दिलं तेच जर आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक त्या मुलाला मिळालं तर अजूनच आपल्या महाराष्ट्राची किंवा मग आपल्या भारताची अजून चांगली वाटचाल होईल.
बरोबर, अजून चांगलं. बरोबर. बरोबर, खूप सुंदर. आणि सगळ्यांनीच गेटअप छान केला, तसं तुमचाही गेटअप खूप सुंदर आहे. लगेच कळते की तुम्ही आऊसाहेब आहे म्हणून. तर खूप सुंदर, अप्रतिम आणि तुम्हालाही खूप शुभेच्छा. ठीक आहे, त्यानंतर आपण वळत आहोत देवीच्या रूपात आहे.
Thank you.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव नुपूर लडकत.
अच्छा.
मी लोकधारा आर्टिस्ट सुद्धा आहे, म्हणजे मी लोकधारा सुद्धा करते. आणि आपला दरवर्षीचा हा देखावा ठरलेला आहे, त्याच्यामुळे दरवर्षी त्याप्रमाणे ह्याही वर्षी इथे काम करते.
ठरलेला आहे. अच्छा, मग तुम्हाला कॉन्फिडेंटली तुम्ही करता, वावरता म्हणजे.
हो,
एक कलाकार जो असा असतो, जो कुठेही गेला, कुठल्याही एरियामध्ये गेला तर त्याची कला तो सादर करतो. त्याच्यामुळे त्याला असं काही वाटत नाही मी दुसऱ्या एरियात आहे, तिसऱ्या आहे.
नाही, नाही.
आणि प्रयोग करून करून तर तुम्ही आता तुमचं कॉन्फिडन्स पण लेवल वाढली असेल.
गेले 5-6 दिवस झाले आम्ही ह्याची रंगीत तालीम पण केली आहे, त्याच्यामुळे कॉन्फिडन्स बिल्डअप झालाय.
हा काय? अच्छा, आणि खूप सुंदर दिसत आहेस तू एक ह्या देवीच्या रूपामध्ये. तर तुलाही खूप शुभेच्छा आणि बोलून छान वाटलं तुझ्याशी. आणि पुढे कधी असेल तर आमच्या पब्लिकलाही कळवत जा, आम्ही सांगत जाऊ आणि आम्हाला ते शो पाहायला नक्की भेटेल.
सगळ्यांनी देखावा बघायला यावं अशीच मी तुमच्या through सगळ्यांना विनंती करते.
नक्कीच, नक्कीच. नक्कीच, कारण आपल्या महाराजांचा इतिहास बघितलाच पाहिजेत आणि तो आपल्या पुढच्या पिढीलाही शिकवला पाहिजे, कळाला पाहिजे.
हो, नक्की.
त्यामुळे अशी भूमिका करणाऱ्या कलाकारांना आणि राबवणाऱ्या ह्या सगळ्या लोकांनाही मी खूप त्यांचं कौतुक करेन. आणि तुझंही विशेष कौतुक आहे, तू सुंदर दिसतेस आणि तशीच तू पुढे प्रगती कर, वाटचाल कर, तुला खूप शुभेच्छा. ठीक आहे, तुमचं नाव सांगा.
सतीश जाधव.
अच्छा, तुम्ही काय रोल करता ह्या नाटकामध्ये?
मुघलांचं.
मुघलांचा रोल आहे. अच्छा, मग तुम्ही मराठी आहेत पण तुम्हाला मुघलांचा रोल करायला कसं वाटतंय?
कसं म्हणजे आता हा आपला कार्यक्रम.
कार्यक्रम आहे पण रोल तर करावाच लागतो. पण मुघलांचा खूप राग तर येत असेल ना तुम्हाला?
तर येणारच.
ज्या गोष्टीचा राग येतो त्या गोष्टीचा रोल करणं हे जास्त अवघड आहे, कारण प्रिय गोष्ट लोक आवडीने करतात, पण जे गोष्ट आपल्याला नाही आवडत त्याचा रोल करणं हे पण एक कलाच असते आणि त्या कलाकाराला असं भेदभाव नसतो. चॅलेंजिंग असतं. हा.
ते सगळे एकत्रच आहे.
अच्छा, बरोबर. आणि कलाकाराला असं काही नाही, कुठलाही रोल दिला तर तुम्ही हे करा. आणि दुसरं तुम्ही काय मग नाटकामध्ये काम करता की?
नाही, गाडी चालवतो.
अच्छा.
मला हे छंद आहे.
छंद आहे. तर बघा, छंद जर असेल तर माणूस आयुष्यभर तो छंद जोपासू शकतो आणि आपल्या महाराजांचा इतिहास असा.
मला करायला आवडतं लय.
अच्छा, ठीक आहे, चालेल. तुम्हाला भावी आयुष्यासाठी शुभेच्छा. असेच तुम्ही सगळे रोल करा आपल्या महाराजांसाठी. आपल्याकडे खूप चॅप्टर आहेत आणि आपण ते लोकांपुढे प्रदर्शित करू शकतो. ठीक आहे, आपल्याकडे नेक्स्ट आहेत ते म्हणजे तुमचं नाव सांगा.
साहिल डागळे.
साहिल. आणि तुम्ही काय करता इथे? काय रोल तुमचा आहे?
माझा नूर खाब म्हणून रोल आहे.
असा कॅमेरा घ्या.
मावळ्यांमधूनच आहे, महाराजांच्या मावळ्यांमधून आहे.
महाराजांचे मावळे. हां, तर महाराजांच्या जे सेवेखाली जे होते ते ना मुस्लिम बांधवी होते, त्यापैकी हे आहेत. तर तुमचा रोल कोणाचा असणार आहे नक्की?
मराठ्यांकडून मुघलांचा.
मराठ्यांकडून मुघलांचा रोल आहे, जे हे करत असतात, माहिती पुरवत असतात ते का?
ते.
अच्छा, तर खूप सुंदर. मग कसं वाटत आहे तुम्हाला हा रोल तुम्ही करताय, तुम्ही काम करताय? तुम्ही पहिल्यापासून करताय की आता?
पहिल्यापासून करतो.
पहिल्यापासून हा छंद आहे. आणि इतर तुम्ही काय करता?
स्टेज शो, लाईव्ह शो करतो.
लाईव्ह शो करता. मग तुम्हाला तर खूप दांडगा अनुभव असेल. तर खूप छान, खूप सुंदर आणि आम्हाला पाहायला असंच आवडेल. तुम्ही पुढे पण कधी शो कराल आम्हाला कळवा, आम्ही नक्कीच पाहू. आणि कलाकारांना तुम्हाला खूप शुभेच्छा. असंच तुम्ही पुढे जावा, वाटचाल करा. ठीक आहे, खूप शुभेच्छा. म्हणेल मी क्यूट ब्राह्मण. <laughs> तर आपल्या इतिहासामध्ये ब्राह्मण खूप मोठा वाटा आहे त्यांचा, तर त्यापैकी हे ब्राह्मण दिसतच आहे. तर तुमचं नाव सांगा.
ओम.
ओम.
अच्छा, मग तुम्ही पुण्यातलेच आहेत खुद्द?
हो.
मग तुम्ही आता शाळेत आहात, कॉलेजमध्ये आहात? वाटतं तर शाळेतच आहेत, पण छोटेच आहेत ना तुम्ही?
आठवीत आहे.
आठवीत आहे, छोटे आहेत हे एकदम. आणि तरीसुद्धा तुम्ही छंद आहे तुमचा ॲक्टिंगचा, तर मग तुम्हाला पुढे करिअर करायचं आहे ॲक्टिंगमध्ये?
हा, करायचं ना.
करायचं आहे. मग तुम्ही आता कोण बनले आहे तिथे ब्राह्मण? कोणते, म्हणजे आपल्याकडे बरेच आहेत, त्यातले कोण ब्राह्मण बनले तुम्ही?
पंत.
पंत. अच्छा, तर कसं वाटतंय मग आता तुम्ही शिवतेजाच्या इतिहासामधले ब्राह्मण?
चांगलं वाटतंय म्हणजे.
दुसरा कोणता रोल दिला तर आवडेल का? का ब्राह्मणच करायचंय, लुक आहे ब्राह्मणाचा म्हणून असं काय?
नाही.
असं काही नाही ना? तसंच असतं कलाकाराला, असं कुठलाही रोल दिला तरी तो करतोच आहे ना. तर तो पुढे मग खूप शुभेच्छा तुम्हाला. तुमचं करिअर जर तुम्हाला ना ह्याच्यामध्येच पुढे जायचं असेल तर खूप संधी यावेत आणि आम्ही ते बघू, आम्ही तुम्हाला खूप प्रोत्साहन करू. ठीक आहे, तर धन्यवाद. पूर्ण सगळ्या तुमच्या युनिटला धन्यवाद देत आहे की आमच्याशी गप्पा मारल्या. तर खूप सुंदर, खूप छान वाटलं. आणि आता आपण हा सगळा शो लाईव्हही पाठवणार आहोत आणि मी एडिटिंग करूनही छान देणार आहे, त्यामुळे तुम्ही यूट्यूबवरती बघा प्रियंका खामकर म्हणून. ठीक आहे, आणि तुमच्याशी सगळ्यांशी बोलून खूप छान वाटलं आणि असंच आपला हा इतिहास सगळ्यांपर्यंत पोहोचवायचं काम मीही करत आहे. त्यासोबतच मला जर अशी टीम भेटली तर माझं भाग्य मी समजेल की माझ्यासोबत असेही लोक आहेत की जे आपल्या महाराजांचा इतिहास पुढे नेण्यासाठी मदत करत आहेत. ठीक आहे, तर खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि खूप धन्यवाद बोलल्याबद्दल. Thank you so much. ठीक आहे.
अंबाबाई गोंधळाला ये, आणि अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला.